नमस्कार, मी विश्वास उटगी. आजचा जो विषय आहे तो आत्ता ताजी बातमी जी सरकारचा निर्णय आहे की एकूण बजेटमधलं जे तुटीचं बजेट की मागच्या वेळेस झालं ते तूट मोठी आहे आणि तूट वसूल करायची आहे. टार्गेट किती आहे? 2025 ते 26 हे जे काही आर्थिक वर्ष आहे तर तुटीची वसुली किती करायची आहे, तर जवळजवळ 47,000 क्रोर्स. म्हणजे हे कसे जमा करायचे आहेत? तर सरकारचा सोपा मार्ग आहे की आपल्या हातातले जे काही सार्वजनिक क्षेत्राचे ॲसेट्स आहेत, म्हणजे संपत्ती आहे, म्हणजे देशाची संपत्ती आहे, जनतेची संपत्ती आहे, त्याची भाग विक्री करायची आहे. म्हणजे सरकारच्या मालकीचे जे उपक्रम आहेत त्याच्यातला सरकारचा मालकी हिस्सा बाजारात विकून टाकायचा. त्याला डिसइन्व्हेस्टमेंट असं नाव आहे, म्हणजे निर्गुंतवणूक. तर हे निर्गुंतवणुकीचं धोरण गेल्या 30-35 वर्षामध्ये किंवा त्याही आधी कशातून निर्माण झालं, तर जे तोट्याच्या कंपन्या असतील त्याची निर्गुंतवणूक करून सरकारने अशा तऱ्हेने आपले काही तोटे भरून काढावेत. तोट्यातल्या कंपन्या अशा तऱ्हेने निर्गुंतवणुकीच्या माध्यमातून विकल्या जाणं ही सुद्धा हा सुद्धा धोरणाचा भाग आहे, हा उदारीकरणाच्या धोरणाचा भाग आहे. पण तोट्यातल्या कंपन्या आणि चांगल्या चाललेल्या कंपन्या याचा फरक आता लोकांनाही कळतो, सरकारला तर कळतोच. आत्ता जे घडते ते असे गेल्या 11 वर्षामध्ये की सार्वजनिक क्षेत्र या देशात अत्यंत महत्वाचं क्षेत्र आहे, ज्याच्यामध्ये बँका आहेत, विमा आहे, स्टील, ऑइल, कोल, डिफेन्स सगळ्या सगळ्या कंपन्या आहेत. किंबहुना या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये सार्वजनिक क्षेत्र हे अजूनही नाही म्हटलं तरी 70% एवढ्या ताकदीने उभं आहे आणि म्हणून देशाची अर्थव्यवस्था मोठी आहे. आपण जीडीपीच्या भाषेत बोलण्यापेक्षा देशाची अर्थव्यवस्था मोठी का झाली याच्या मागचं जर सूत्र जर बघितलं तर जवाहरलाल नेहरूंपासून ते इंदिरा गांधींपर्यंत सार्वजनिक क्षेत्राचं मजबूतीने पुढे नेणं याच्यामध्ये देशाची अर्थव्यवस्था मोठी झाली हे सूत्र लक्षात घेणं आवश्यक आहे. काळाच्या ओघावर जीडीपी मोठा होणं, मोठी लोकसंख्या हे आहेच, पण दरडोई उत्पन्न किती वाढतं ह्याच्यावरती देश श्रीमंत आहे का गरीब हे ठरतं. आत्ता जो मी विषय मांडू इच्छितो तो पहिला हा आहे की सरकारचं 25 आणि 26 हे जे बजेट आहे, सरकार पुढे आता एक तुटीचं बजेट जे सादर झालं आणि त्यांना आता 47,000 कोटीचं टार्गेट आहे निर्गुंतवणुकीच्या माध्यमातून हे गोळा करणं, हे लक्ष गाठण्याकरता सरकारचा गेम काय, डिझाईन काय, प्लान काय, तर IDBI bank December 2025 पर्यंत विकलीच गेली पाहिजे.
त्याच्यातून किती हजार कोटी मिळतील त्याचा एक हिशोब. दुसरा हिशेब, असं आणखीन कुठे जमा करता येतील, तर आपली LIC जी आहे, लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन, ज्याचं 2 वर्षापूर्वी IPO काढला, आधी ठरवलं 15%, नंतर मग 10%, प्रचंड विरोध झाल्यानंतर शेवटी 4% डिसइन्व्हेस्टमेंट झाली, तरी लोकांच्या हातात प्रचंड मोठा माल गेलेला आहे. आणि LIC खिळखिळी व्हायला तेव्हापासून या देशाच्या सरकारने नख लावलं म्हणून सुरुवात झालेली आहे. सरकार पुन्हा एकदा जवळजवळ 40,000 कोटी जमा करण्याकरता LICचे 3% डिसइन्व्हेस्टमेंट म्हणजे निर्गुंतवणूक करणार असं आता कालच सरकारने जाहीर केलेलं आहे. म्हणजे LICचे 3% विकले तर 30-40 हजार रुपये येतील. IDBI मध्ये LICचा मालकी हक्क, भारत सरकारचा मालकी हक्क म्हणून 96% मालकी हक्क आहे. याच्यामध्ये LICने आणि भारत सरकारने स्वतःकडे एक साधारणपणे 20% प्रत्येकाने ठेवलं आपल्याकडे, तर 60% IDBIची जी मालकी आहे ती बाजारात विकली जाईल आणि त्यातून पैसा येईल. हे ॲसेट मॉनिटायझेशन पाईपलाईन या माध्यमातून सरकारला करायचे आहे. म्हणजे सार्वजनिक क्षेत्रातली संपत्ती ही विकण्याकरता सरकारने ॲसेट मॉनिटायझेशन पाईपलाईन हे बजेटमधून मंजूर करून घेतलं आणि गेले 3 वर्ष सरकारी सार्वजनिक संपत्ती म्हणजे पब्लिक ॲसेट्स हे विकण्याकरता Department of Investment Public Asset Management म्हणजे दीपम नावाचा एक प्लॅटफॉर्म निर्माण केला. या ठिकाणी बहुसंख्य IRS आणि IS अधिकारी असतात, ते आर्थिक क्षेत्रात काम करणारे लोक आहेत. पण याचं काम काय आहे? पब्लिक एसेट विकण्याकरता हे तज्ज्ञ प्राईम मिनिस्टर्स ऑफिस आणि फायनान्स मिनिस्टर्स ऑफिस यांच्या मार्फतच ह्या गोष्टी कुठल्या ॲसेट्स विकल्या जाव्यात हे ठरतं आणि हे विकण्याची प्रक्रिया करतात. इथे कुठेही कॉम्पिटिशन कमिशनचा उल्लेख नाही, इथे कुठेही आणखीन कशाचा उल्लेख नाही. अहो, पार्लमेंटला तर विचारतच नाहीत. निर्णय घ्यायचा आणि पब्लिक सेक्टर विकायचं. आणि हे IAS चे अधिकारी आता ह्या ठिकाणी नीती आयोग पेपर बनवणार आणि सांगणार की हे ॲसेट्स विका, विकण्याकरता हा प्लॅटफॉर्म. आणि प्रश्न असा निर्माण होतो, 1 रुपया जरी विकायचा असेल ना सरकारचा असेट्सचा, तर या देशाच्या राष्ट्रपतीची मान्यता लागते.
कोणीही हा प्रश्न विचारत नाही, पण विचारायला पाहिजे की नको? आणि या ठिकाणी 47,000 कोटी रुपये जमा करायचे आहेत. मागच्या वर्षाच्या बजेटमधली जी प्रचंड तूट आहे ती आता टार्गेट ठेवून वसूल करायचे आहे. आणि म्हणून सरकारची संपत्ती, पब्लिक सेक्टरची संपत्ती, तुमची माझी संपत्ती, देशाची संपत्ती विकून मोदी सरकार विकसित भारत करतायत. आधी म्हणायचं आत्मनिर्भर भारत करतो, आता म्हणतात विकसित भारतात, विकसित भारतात, विकसित महाराष्ट्र. अरे पण करता काय? देशाची संपत्ती विकणं, जनतेची संपत्ती विकणं, यासाठी तुमची संपूर्ण ही कार्यप्रणाली. अहो देश भिकेला लावाल तुम्ही. हा देश मोठा केला जवाहरलाल नेहरूंनी, इंदिरा गांधींनी, डॉक्टर मनमोहन सिंगांनी त्याला वरच्या शिखरावर नेऊन ठेवलं. जेव्हा कठीण प्रसंगात मनमोहन सिंगांनी ही अर्थव्यवस्था 91 मध्ये हातात घेतली, पण ते जे लिबरलायझेशन स्वीकारलं त्याच्यावरती अंकुश ठेवला की कोणत्याही परिस्थितीमध्ये भारत सरकारकडे 51% मालकी राहील, म्हणजे पब्लिक सेक्टर असा विकला जाणार नाही, याची तजवीज डॉक्टर मनमोहन सिंगांनीच केली. पुन्हा 2004ला मनमोहन सिंग आणि डॉक्टर मनमोहन सिंग आणि सोनिया गांधी युपीएचे चेअरमन यांनी जाहीर केलं, आमच्या कालखंडात आम्ही 51% ही ओनरशिप कधीही ठेवू. आता बघा काय होतंय, IDBI जेव्हा विकली जाईल ना, तर LIC जी IDBI मध्ये आत्ता 48%, 49% ओनरशिपचं स्टेक आहे, 30% विकणार ते, LICचं केवढं मोठं नुकसान होईल. त्यानंतर भारत सरकारकडे नाही म्हटलं तरी 45-46% आहे, ते 30% विकणार म्हणजे 60% विकणार. अख्खी IDBI कोण विकणार माहितीये? सप्टेंबरमध्ये विक्रीची सुरुवात होईल, विकली जाईल डिसेंबरमध्ये.
आयडीबीच्या या विक्रीमधून देशाची एक अत्यंत महत्वाची बँक विकली जाते आहे मोदी सरकारच्या कालखंडात. हा देशात पुढे एक दुर्दैवी भाग आहे. आर्थिक क्षेत्रावरती आघात करणारा हा पहिला मोठा धक्का आहे. कोण विकत घेणार आहे? आत्ता जी नावं येत आहेत ना ती अशी आहेत: Emirates National Bank of Dubai, मध्य पूर्वेतली मोठी वित्तीय संस्था. दुसरी कोण? फेअरफॅक्स कॅनडामधून. आणि तिसरं कोण? कोटक महिंद्रा. पण कोटक महिंद्रा जाहीर केलं आता आम्ही इंटरेस्टेड नाही आहोत. म्हणजे विदेशी हातामध्ये IDBI bank जाणार. हे या विकसित भारतातलं मोदीचं कर्तृत्व. देश भिकेला लावण्याच्या गोष्टी करतायत मोदी. आपली देशातली 1964 सालची उद्योग बळकटीकरणाकरता IDBI बँकेची स्थापना झाली.
अटल बिहारी वाजपेयी असताना त्याचा रिपील ऍक्ट झाला तेव्हा हे आश्वासन दिलंय की आम्ही काही झालं तरी IDBI मधली ओनरशिप 51% ठेवू. पुन्हा 2004 मध्ये या बाबतीत युपी सरकारने सांगितलं आश्वासन आहे, पण मोदी सरकार आता IDBI ची ओनरशिप LIC ची आत्ता जी आहे ती जवळजवळ 49%, भारत सरकारची जी आहे ती जवळजवळ 45-46%, दोन्ही 30-30% विकून टाकणार. म्हणजे IDBI ची ओनरशिप ही म्हणजे 40% तर खाजगी हातात जाईलच, पण लार्जेस्ट स्टेक होल्डर विदेशी हातात गेल्यानंतर ही बँक विदेशी भांडवलाकडे जाणं हा या देशातल्या बँकिंग क्षेत्राला सर्वात मोठा आघात असेल. आता येस बँक हे खाजगी बँक आहे, ती जपानच्या बँकेला विकण्याचा मोठा प्रयोग या देशातली एक मोठी राजकीय व्यक्ती करते आहे, त्याचं नाव आपण नंतर सांगू. एक खाजगी बँक जात असताना छोट्या खाजगी बँका संपणार आहेत, पण IDBI सारखी एक राष्ट्रीयकृत बँक जेव्हा एका विदेशी ताकदीला जाईल, म्हणजे विदेशी भांडवलाला जाईल, बँकिंग क्षेत्रामध्ये विदेशी भांडवल हे देशाला अत्यंत धोकादायक आहे. या घटना आता सातत्याने होताना दिसत आहेत. विकसित भारतामध्ये एक विकसित बँकिंग व्यवस्था, जी बँक आता बँकिंगच्या सर्व पॅरामीटरमध्ये अव्वल दर्जाची आहे आणि 2600 कोटीचा मागच्या क्वार्टरचा प्रॉफिट त्यांनी नोंदवलाय, अशी IDBI bank ज्याचं प्रचंड मोठं कॅपिटल आहे, प्रचंड मोठं म्हणजे 2.5 लाख कोटीपेक्षा जास्त ठेवी, जवळजवळ तेवढेच ऍडव्हान्सेस, म्हणजे 5 लाख कोटीपेक्षा मजबूतीचं एक बॅलन्स शीट ताळेबंद त्यांचा आहे. अशी बँक विक्रीला काढणं हे विकसित भारताचं लक्षण आहे का हे दारिद्र्याचं लक्षण आहे? भारतामध्ये हे सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा आपल्याकडे अडचण असते तेव्हा आपण घरातलं सोनं गहाण ठेवतो, कर्ज घेतो आणि घर चालवतो. इथे या देशाची LIC त्याचा 3% स्टेक तुम्ही विकणार, म्हणजे डिसइन्व्हेस्टमेंट निर्गुंतवणूक करणार आणि 40,000 कोटी जमवणार आणि IDBI विकून मिळून एकूण 80,000 कोटी जमवणार. अहो, भिकेला लागले हे सरकार आहे, यांना 2 महारत्न कंपन्या विकायच्या आहेत. म्हणून या देशातल्या सर्वसामान्य जनतेने जी त्यांची संपत्ती आहे LIC आणि IDBI यांनी उठून उभं राहायला पाहिजे. युनियन्स लढतातच आहेत, पण युनियन बँकांचे शेअर होल्डर, बँकांचे ठेवीदार ही सुद्धा जनतेची संपत्ती आहे. या संपत्तीला विदेशी भांडवलाला हस्तांतरित करणं आणि देशाच्या बजेटमध्ये 80,000 कोटी हे विकून मिळवणं काय मोठं शौर्य आहे.
अशा ह्या अर्थकारणाला भिकेचं अर्थकारण म्हणता येईल. आणि म्हणून या देशाला भिकेला लावण्याचं काम केवळ आपल्या बजेटचं बॅलन्सिंग करताना देश विकला जाण्याचं काम हे होतंय, हे आपल्याला सहन होण्यापलीकडचं आहे. म्हणून हे बँकिंग नीटपणे सांगावं या हेतूने मी आज हा व्हिडिओ करतोय. कारण का डिसइन्व्हेस्टमेंट पॉलिसी, निर्गुंतवणुकीची पॉलिसी या देशाच्या सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका आणि विमा या विकूनच सरकार आपलं बजेट बॅलन्स करते. हे भिकेचं राजकारण आहे, हे देशाला दारिद्र्याकडे नेण्याचं राजकारण आहे. रोजगार अजिबात निर्माण होत नाही, नवीन रोजगार शक्यच नाहीये आणि आहे तो रोजगार पूर्णपणे IDBI बँकेतले 13,000 अधिकारी, जवळजवळ 4,000 बाकीचे लोक, हे सगळे लोक आणि नाही म्हटलं तरी जवळजवळ 10,000 कंत्राटी कामगार यांच्या नोकऱ्या जाणं आणि या देशाच्या ठेवीदारांची मोठी संपत्ती विदेशी भांडवलाच्या हातात जाणं, असं हे काम या देशाचं सरकार येत्या संसदेमध्ये त्यांनी निर्णय घेतलाच आहे. पण संसदेत ते सांगतात की नाही हे आपण बघूया. पण सप्टेंबरला हे सुरुवात होणार की विकत घ्यायला कोण येत आहे, डिसेंबरला ही बँक विकली जाणार आणि LIC चे 3% विकले जाऊन एकूण 80,000 कोटीपेक्षा जास्त टार्गेट आहे 47,000, जमणार 80,000 आणि हे करून फक्त बजेट बॅलन्स करणार. याच्यामध्ये कोण कोण किती हात धुवून घेणार हा संशोधनाचा विषय आहे. आणि म्हणून हा माझा व्हिडिओ हा जनतेच्या प्रबोधनासाठी आहे. जनता जागी झाली तर या सरकारला अरबी समुद्रात फेकून देण्याच्या लायकीचे सरकार आहे. आणि म्हणून विकसित महाराष्ट्र विकसित भारत म्हणून या देशाला भिकेला लावण्याचं काम नरेंद्र मोदी सरकार करते. गेल्या आर्थिक वर्षात अनेक आर्थिक क्षेत्रातल्या दुर्घटना याचा लेखाजोखा घेणं या दृष्टीने आपल्याला सतत काम करावं लागेल. याच्या पुढे देशाची बर्बादी करायला आपण जनता म्हणून उभं राहायला, बर्बादी होता कामा नये, बर्बादी मोदी सरकार करते ते होता कामा नये. याकरता रस्त्यावरची लढाई करणं आणि या देशाचं संविधान, या देशाचं सार्वजनिक क्षेत्र वाचवणं याकरता लढलं पाहिजे. मला तरी असं वाटतंय की आज इंडिया अलायन्स हे करू शकतं आणि होय, राहुल गांधींचं नेतृत्व हे नक्कीच हे करू शकतं. म्हणून राहुल गांधीचे हात मजबूत करणं असा सुद्धा माझा स्पष्टपणे उद्देश आहे. म्हणून मी तुमच्या पुढे ही मांडणी करतोय. जनतेने उठाव केला तर हे सरकार एक मिनिटभर सुद्धा जगू शकणार नाही, कारण ते देशाला भिकारी बनवण्याच्या दृष्टीने, लोकांना दरिद्री बनवण्याच्या दृष्टीने त्यांची ही अर्थनीती काम करते. हे घाणेरडं अर्थकारण आहे, हे शरम येणारं अर्थकारण आहे. विदेश नीतीमध्ये भारत शर्मिंदा करतोय आपल्याला, संरक्षण नीतीमध्ये भारतात शर्मिंदा झालेलाच आहे. आणि देश केवळ एक दोन अदानी आणि अंबानींकडे सोपवणं म्हणजे फार मोठी तीर मारलं असं त्यांना का वाटत असेल तर आम्ही लोक म्हणून, जनता म्हणून हे खपवून घेणार नाही. हे सांगण्याकरता आर्थिक क्षेत्र जे निर्माण झालंय ते टिकवणं आणि वाढवणं याकरता मोदी सरकार हटवणं याला पर्याय नाही. याकरता ही डिसइन्व्हेस्टमेंट पॉलिसी, निर्गुंतवणूक पॉलिसी दीपमच्या मार्फत ॲसेट मोनेटायझेशन पाईपलाईन म्हणजे काय हे समजवण्याचा मी प्रयत्न केलाय. आपण बोलतच जाऊया, बोललंच पाहिजे, लोकांपर्यंत हे विषय नीट समजावणं आवश्यक आहे असं वाटलं. मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूया. धन्यवाद.